श्री swami samarth. सर्व स्वामी भक्तांचे आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. तर 4 डिसेंबर 2025ला दत्तजयंती आहे. तर प्रत्येक स्वामी सेवेकरी दत्तजयंतीनिमित्त काही ना काही स्वामी सेवा करत असतात. अर्थातच स्वामी आपले गुरु आहेत आणि गुरूंची सेवा फार महत्त्वाची असते. ही सुवर्णसंधी आपल्याला मिळाली आहे, तर नक्कीच आपण 4 डिसेंबरपर्यंत काय काय सेवा करू शकतो व कशा प्रकारे करू शकतो ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व या सेवा करायची जी संधी आपल्याला मिळाली आहे त्याचा लाभ घ्या. तर आपल्या चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढचे येणारे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. तर बघा, 4 डिसेंबरला दत्तजयंती येत आहे. तर केंद्रात सप्ताह सुरू असतो, तिथं जाऊन आपण मिळेल ती सेवा तर करतच असतो, मग ती कुठलीही सेवा असो, पण घरीही आपण सेवा करायची आहे. तर काय काय व कोणत्या सेवा कशा पद्धतीने करायच्या आहेत ते आपण बघणार आहोत. सगळ्यात पहिली सेवा म्हणजे स्वामींचं नामस्मरण. नामस्मरणापेक्षा मोठी सेवा कुठलीच नाही. तर सगळ्यात आधी सुरुवात आपण श्री swami samarth या षडाक्षरी मंत्राचा जप करणे. तर ही सेवा जर तुम्हाला करायची असेल तर सगळ्यात आधी संकल्प करायचा आहे. तर संकल्प का करायचा, कसा करायचा ते आपण बघू. तर बघा, विशेष प्रसंगी आपण जी काही सेवा करतो किंवा देवाजवळ काही मागण्या मागतो की मला हे दे देवा, ते दे देवा, आपल्या इच्छापूर्तीसाठी आपण ठरवतो की मला इतके दिवस ही सेवा करायची आहे. आणि आपण जेव्हा संकल्प करतो तर आपण बांधले गेलेले असतो देवाशी तितके दिवस, त्या सेवेशी आणि स्वामींशी आपण बांधले गेलेले असतो. आपण न चुकता ती सेवा रोज ठरेल तसं करतो. अर्थातच सर्वांना रोजची कामं असतात, पण ह्या रोजच्या दिनचर्येमधून आपण स्वामींसाठी आपला काही वेळ हा नक्की काढू शकतो व दत्तजयंतीनिमित्त संकल्पयुक्त सेवा करू शकतो. मग संकल्प कसा करायचा? देवासमोर बसायचं, बसायला खाली आसन घ्यायचं आहे, देवापुढे दिवा लावायचा आहे, उजव्या हातात पाणी घ्यायचं, खाली तांबण ठेवायचं आहे किंवा साधं स्टीलचं ताटही तुम्ही ठेवू शकता. हातातल्या पाण्यात हळदी, कुंकू, अक्षदा, एखादं फूल टाकायचं आहे. स्वामींना सांगायचं आहे आपलं नाव, गोत्र, तारीख, मी तुमचा सेवेकरी दत्तजयंतीनिमित्त ह्या ह्या तारखेपासून 4 डिसेंबरपर्यंत 11 माळी श्री swami samarth या मंत्राचा रोज जप करेल व तुमची जी काही इच्छा असेल, अडचणी असेल, प्रश्न असतील ती सोडवण्यासाठी स्वामींना सांगा. आता नियम आणि अटी बघा. जेव्हा आपण संकल्पयुक्त जी काही सेवा करतो, अर्थातच आपण बांधील असतो स्वामींशी. नियम आणि अटी पाळणं हे आपलं कर्तव्य असतं. सगळ्यात पहिला नियम म्हणजे मांसाहार टाळणे. घरात कोणी इतर लोक खात असेल ते त्यांना खाऊ द्या, तुम्ही खाऊ नका. जितके दिवस संकल्प असेल तितके दिवस शाकाहारी आणि सात्विक जेवणच असावं. बाहेरचं किंवा दुसऱ्या कोणाच्या घरचं शक्यतो खाऊ नये या काळामध्ये. दुसरा नियम, आपलं आचरण, मन, बुद्धी, कर्म शुद्ध असावं. कुणाशीही घरात किंवा बाहेर वाद घालणं टाळावं. भांडणं, कटकट, अपशब्द बोलणे टाळावं. मनात वाईट विचार ठेवू नये. आपल्या हातून कुठलेही चुकीचे कर्म घडू देऊ नये. हे तर रोजच आपण दैनंदिन जीवनात पाळत असतो या गोष्टी. पण संकल्पयुक्त सेवा करताना खास लक्ष द्यायचं असतं स्वतःवर, कारण स्वामी महाराज बघत असतात आपलं आचरण कसं आहे, आपण जर सेवा करत असू आणि इतरांशी आपलं वागणं आचरण जर चांगलं नसेल तर त्याला काहीच अर्थ नाही ना. आपली परीक्षा घेत असतात स्वामी महाराज ह्या काळामध्ये. घरामध्ये वाद, कटकट, भांडणं सुरू व्हायला लागतात, तर थोडंसं आपण शांतता ठेवायची आहे. आता संकल्पयुक्त काळात जर सूतक आलं, स्त्रियांना मासिक धर्म आला, तर अर्थातच तितके दिवस सेवा थांबवावी लागते व नंतर ती सेवा आपण संकल्प केला तसं पूर्ण करायची आहे. त्यानंतर पुढची सेवा म्हणजे स्वामीचरित्र सारामृत वाचन करणे. तर बघा, आपण सेवेकरी आहोत, नित्यसेवा तर आपण करतच असतो, रोजचे 3 अध्याय 11 माळी जप आपण करतोच. पण ह्या व्यतिरिक्त आपण दत्तजयंतीनिमित्त ही सेवा करणार आहोत, तर संकल्पयुक्त स्वामीचरित्र सारामृतचे 21 दिवस 11 दिवस आपण पाठ करायचे आहेत. म्हणजेच 21 दिवस संकल्प करा किंवा 11 दिवसाचा संकल्प करा, पण ह्या सेवा ज्या आहेत 21-11 दिवसात रोज स्वामीचरित्र सारामृतचे 1 ते 21 अध्याय एकाच दिवसात एकाच बैठकीत रोज वाचायचे आहेत. 1 तास लागतो वाचायला, तर 24 तासातले 1 तास आपण स्वामींसाठी नक्कीच देऊ शकतो. ही सुद्धा सेवा संकल्पयुक्त करायची आहे. नियम आणि अटी तेच आहेत मागे मी सांगितलं त्याप्रमाणे. त्यानंतर तिसरी सेवा म्हणजे तारक मंत्राचे पठण करणे. ही सुद्धा सेवा संकल्पयुक्त करायची आहे, नियम पाळायचे आहेत सर्व. तारक मंत्र 21 वेळा म्हणा, 11 वेळा म्हणा, तुमची इच्छा. तर ह्या सर्व सेवा ज्या मी सांगितल्या त्या, जसं 11 माळी जप, स्वामीचरित्र सारामृतचे पाठ आणि तारक मंत्राचे पठण, या तिन्ही सेवा तुम्ही जर केल्या तर अतिउत्तम. पण नाही शक्य झालं तर ह्यातली एक तरी संकल्पयुक्त सेवा 11 दिवस 21 दिवस दत्तजयंतीच्या आधीपासून तुम्ही सुरू करून बघा, तुम्हाला नक्कीच या सेवेतून काहीतरी अनुभव येईल स्वामींचा किंवा स्वामींची प्रचिती येईल. तर या व्यतिरिक्त अजून काय काय सेवा तुम्ही दत्तजयंतीनिमित्त करू शकता ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अशाच माहितीचे व्हिडिओ आपण घेऊन येत राहू. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.